नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये थेट स्वर्गनगरी कोकणातून. मंडळी, आपल्या चॅनलद्वारे तुम्ही गावाकडील छोट्या छोट्या गोष्टी अनुभवत असता, गावाकडील जीवन बघत असता. आज एक तुम्हाला गावाकडची आठवण करून देतो आहे, आवर्जून आठवण करून देतो आहे. हे बघा इकडे, हे बघा असाल तुम्ही, इकडे गवताच्या वाटे ठेवल्यात वरती, या साईडला पण आहे आणि पुढं पण आहे. तर ह्याला आमच्याकडे कावान बोलतात. इकडे शिटी ठेवलेली आहे, हे बघा. हे पर्स पण लावला नाही कोणतरी इथे. याच्यामध्ये दोनच बैल आहेत, हे बघा. आणि आत्ता बैल कोणाचे जास्त नाही आहेत वाडीत, इथं दोनच वाडे दिसतात आपल्याला. तर याच्यामध्ये दोनच बैल आहेत. कशा पद्धतीने वाडा बनवलेला आहे बघा. अगोदर बाजूला आहे ना सलटी बांधायची, वरती गवत ठेवलेलं आहे. इकडं उन्हाळचे बैल आपल्या इकडे ठेवले जातात सगळीकडे आमच्या गावी पूर्ण. संध्याकाळचं 5 वाजलेत बरोबर. हा इकडं वाडा आहे एक, पावसाळ्याचा वाड्यातून असतात बैल, पण आता ह्यांच्या वाड्यात बैल नाही आहेत. आणि उन्हाळ्याचं आहेत ना, असं बघा हे बनवलेलं आहे कावान. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा, आमच्याकडे तर कावानच बोलतात. हा एक वाडा आहे इथं, हा बघ पोर खेळायला पण आलात. 5 वाजले की पोरं खेळायला येतात त्या गवताच्या वाडे इथं. इथं एक वाडा आहे, इथं पण वरती सेम तसंच शिडी ठेवलेली आहे गवत काढायला. आणि ह्या वाड्यात बैल बघा किती आहेत, 1 2 5 बैल आहेत या वाड्यात. हे बघा, या वाड्यात 5 बैल ठेवलेले आहेत. पहिले आहे ना सलटी बांधलेली असायची बाजूला, आता कोणी एवढा हे करत नाही, सलटी बिलटी डायरेक्ट नेट बीट बांधतात बाजून. अशा पद्धतीचे एक वाडा आहेत, हा एक तो एक. इकडं हा वाडा नाही, सॉरी हे कावान आहे तो, आणि हा वाडा आहे. कोंबडी बसते काय पाठी बिटीत लागायची. हा नवीन रोड गेला आहे रामदेवतेच्या मंदिरापर्यंत. इकडे आडव्या टाकलेल्या आहे अजून इथं पण या खालावर. हा पूर्ण रोड आहे तो गावाच्या मंदिरापर्यंत गेला. इथं खलं केलेलं आहे, हे बघा. चप्पल काढतो. अजून झोळायचं आहे वाटतं भात, त्याच्यामुळे एवढा चकचकीत करून ठेवला नाही. हे बघा, तिथं पावसातून व्हिडिओ केले होते मी ह्या खाल्याचे, पडलो पण होतो इथे, पाऊस चालू होता आणि घसरलो इथे. बघा आडव्या आहेत अशा ह्या, त्यामुळे आता झोडायच्या बाकी आहेत. पोरांचा गेम सुरू झाला, गेम ऑन.
मस्तपैकी सारवून किल्ला आहे. तिकडे पण मॅच चालू आहे वाटतं. आज शनिवार आहे, लवकर शाळा सुटले पोरांची. मॅचला गेलो होतो कुठेतरी, आले घरी परत. कोंबडा. छोटासाच व्हिडिओ मंडळी, हा पण जास्त मोठा व्हिडिओ नाही. मी काय बोललो, आपले व्हिडिओ छोटे असतील पण गावची आठवण करून देतील तुम्हाला. परत कोंबडा हरवला. पोरांचे इथे व्हिडिओ करायला जास्त जात नाही, कारण पोर शिव्या जाम देतात आपले. इकडं आमचं मैदान आहे. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.